नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी आता वाट बघत आहे ते नोव्हेंबरच्या हप्त्याची, कारण की नोव्हेंबरचा हप्ता आता जवळजवळ नोव्हेंबर महिना हा संपायला आलेला आहे. तर लाडक्या बहिणी, ऑक्टोबरचा हप्ता तर मिळाला तुम्हाला नोव्हेंबरमध्ये, आणि आता हा जो सिलसिला आहे ना, हा सिलसिला खूप महिन्यांपासून सुरू आहे. कसं की जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये, ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये, आणि आता नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? डिसेंबरमध्ये मिळणार की नाही? आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता हा कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार? आणि 3000 रुपये मिळणार का तुम्हाला की 1500 रुपये मिळणार? आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा GR आलेला आहे का? तर GR कधी येणार? हे सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, तुम्ही सगळ्यात आधी मला हे सांगा की कालचा जो आपला व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहिला का? त्यामध्ये मी सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे की ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही त्या बहिणींनी कशी ekyc करायची ते. तर नसेल पाहिला तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा हां ताई. तर बघा काय आहे, नोव्हेंबर हप्ता फक्त याच बहिणींना मिळणार. तर कोणत्या बहिणींना मिळणार आहे नोव्हेंबर हप्ता? 3000 रुपये मिळणार का आणि कोणत्या बहिणींना मिळणार? तर खूप बहिणींचे प्रश्न आहेत, शंका आहेत, समस्या आहेत की खूप बहिणींना काय वाटतं की आम्ही ekyc केलेली आहे तर फक्त आम्हालाच मिळणार का नोव्हेंबर हप्ता? आणि ज्या बहिणींनी ekyc केली नाही तर अशा बहिणींना नोव्हेंबर हप्ता मिळणार का? किंवा ज्या बहिणींची ekyc चुकलेली आहे किंवा या बहिणींची ekyc केली परंतु अर्धवट केलेली आहे, म्हणजेच हाफ ekyc केली आहे, तर अशा बहिणींना नोव्हेंबर हप्ता मिळणार का? तर बघा, सगळ्यात आधी आपण बघूयात की नोव्हेंबर हप्ता हा कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार. तर जसे की आपणास माहीतच आहे, तर 18 नोव्हेंबर ही आधी काय होती, शेवटची तारीख होती ekycसाठी. मग आता सरकारने तुम्हाला मुदत वाढवून दिलेली आहे. आता याची मुदत ही 31 डिसेंबर केलेली आहे 2025पर्यंत, बरोबर. तर त्यावेळेला सरकारने काय सांगितलं होतं की सप्टेंबर आणि ऑक्टोबर असा तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा आम्ही सरसकट सगळ्याच लाडक्या बहिणींना देणार आहोत.
बरोबर की नाही? कारण की eKYCची तारीख शेवटची पहिले काय होती, 18 नोव्हेंबर ही सरकारने शेवटची तारीख दिली होती आणि आता सरकारने मुदत वाढवलेली आहे. परंतु सरकारच्या म्हणण्यानुसार आता म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हा जो हप्ता आहे हा हप्ता म्हणजे आता ऑक्टोबरचा हप्ता तर सगळ्या बहिणींना मिळालेलाच आहे. राहिला प्रश्न नोव्हेंबरच्या हप्त्याची, तर नोव्हेंबरचा हप्ता हा सगळ्याच लाडक्या बहिणींना मिळणार का? तर याचे उत्तर आहे हो. तर लाडक्या बहिणी, जरी तुमची eKYC पूर्ण झाली असेल तरीही तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळेल आणि जरी तुमची eKYC पूर्ण झाली नसेल तरीही तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. आणि ज्या बहिणींची eKYC चुकलेली आहे अशा बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार का? तर याचे सुद्धा उत्तर आहे हो. ज्या बहिणींची eKYC चुकलेली आहे अशा बहिणींना पण नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. तुम्ही म्हणाल कसे काय? तर सरकारने स्वतःच हे अपडेट आपल्याला दिले होते की आम्ही eKYCची प्रक्रिया संपल्यानंतर eKYCचे नियम हे लागू करणार आहोत. म्हणजेच आता डिसेंबरपासून जे हप्ते आहेत ना ते कोणाला मिळणार कोणाला नाही मिळणार हे सरकार ठरवणार आहेत. परंतु आता नोव्हेंबरचा हप्तासुद्धा म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचे हप्ते हे सरसकट सरकार सगळ्या लाडक्या बहिणींना देणार आहेत. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे ही सगळ्या लाडक्या बहिणींसाठी, कारण की सरकारने म्हटले होते की आम्ही 2 महिने तुम्हाला सूट देत आहोत, कारण की आता ही सध्या eKYCची प्रक्रिया सुरू आहे म्हणून eKYCची प्रक्रिया सुरू आहे म्हणून आम्ही आता सगळ्यांनाच ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता हा देणार आहोत. तर जरी तुमची eKYC चुकली असेल, जरी तुमची बरोबर असेल, तुम्ही eKYC केली असेल किंवा eKYC केली नसेल तरीसुद्धा सगळ्या लाडक्या बहिणींना आता तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी मी सांगत आहे. तर आता किती तारखेला मिळणार तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आणि याचा GR कधी येणार आणि नोव्हेंबर महिन्याचे वितरण कधी सुरू होणार, नक्की याची तारीख काय, हे आता आपण अपडेट बघूयात. तर बघा लाडक्या बहिणी बघा, नोव्हेंबरचा हप्ता हा आता आचारसंहिता जी सुरू आहे ती आचारसंहिता 3 डिसेंबरपर्यंत आहे. तर जसे की याआधीसुद्धा जे आपले मतदान झाले होते मागच्या वर्षी 2024मध्ये नोव्हेंबर डिसेंबरला, तेव्हासुद्धा सरकारने काय केले होते तुम्हाला आठवते का? जेव्हा आचारसंहिता संपली होती ना तेव्हाच आपल्याला हप्ता वितरण केला होता. त्याप्रमाणेच आतासुद्धा 3 तारखेपर्यंत ही आचारसंहिता सुरू असल्यामुळे सरकार आता सर्व लाडक्या बहिणींना म्हणजे 3 डिसेंबरनंतर सरकार नोव्हेंबरच्या हप्त्याचं सर्व म्हणजे प्रक्रिया, सर्व प्रोसेस हातात घेणार करायला. म्हणजे याचा अर्थ काय, तर सर्व लाडक्या बहिणी आता GR काढणार सरकार 3 डिसेंबरनंतर आणि मग नंतर तुम्हाला त्याचे वितरण सुरू होणार. तर कधी होणार, तर एक GR आल्यानंतर 5 ते 6 तारखेला समजा जर GR काढला सरकारने डिसेंबरमध्ये, 5 ते 6 डिसेंबरला जर सरकारने GR काढला तर 2 ते 3 दिवसात म्हणजे जवळजवळ 9 किंवा 10 डिसेंबरपर्यंत सरकार नोव्हेंबर महिन्याचे वितरण हे सुरू करणार आहे. तर काय आहे पुढचं अपडेट, तर प्रत्येक महिन्याचा हप्ता आता कसं आहे ना, सगळ्या लाडक्या बहिणींनी आता आपण सरकारला विनंती करूया काय की आम्हाला ज्या त्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात देत चला, म्हणजे काय रेग्युलर आणि नियमित आम्हाला हप्ते द्या. यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी आवाज उठवला पाहिजे, मला तुम्ही साथ दिली पाहिजे, मला तुम्ही सहकार्य केलं पाहिजे की आम्हाला प्रत्येक महिन्याचा हप्ता आम्हाला नियमित द्या, रेग्युलर द्या. म्हणजे आता कसं होतं, नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरमध्ये, ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये, असं नको, हो की नाही? तुमचं मत काय आहे मला नक्की कमेंट करा. हां लाडक्या बहिणी, तुम्ही जशी कमेंट करणार तसंच सरकार यावर विचार करणार, हे मात्र तितकंच निश्चित. आता 3000 रुपये मिळणार का नोव्हेंबर आणि डिसेंबर असे तुम्हाला एकत्रित तुम्हाला हप्ता मिळणार का? या विषयावर तुम्हाला सोशल मीडियावर भरपूर सारे व्हिडिओज दिसतील. सगळीकडे काय आवाज उठवला जातोय की 3000 रुपये मिळणार आहे, परंतु सत्य काय आहे माहीत आहे का आपणास? तर सत्य तर हे आहे की सरकार फक्त 1500 रुपये हप्ता देणार आहे. फक्त नोव्हेंबरचाच हप्ता तुम्हाला मिळणार आहे आणि तोही केव्हा, डिसेंबरमध्ये. परंतु त्याहूनही महत्त्वाचं काय आहे तर बघा, सरकारने तर 3000 रुपये म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोनही हप्ते सरकारने एकत्रित दिले पाहिजे. म्हणजे काय, तर काय होईल माहिती का, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जर सरकारने एकत्र जर दिला ना तर नवीन वर्षामध्ये सरकार काय करेल मग, नवीन वर्षामध्ये म्हणजे जानेवारीचा हप्ता जानेवारीमध्येच, फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्येच, मार्चचा हप्ता मार्चमध्येच, असा सर्व लाडक्या बहिणींना दरवर्षी दर महिन्याचा हप्ता नियमित रेग्युलर मिळेल. जर तुम्हाला सर्व हप्ते आता यापुढे नियमित आणि रेग्युलर हवे असेल तर सर्व लाडक्या बहिणी कमेंट करा, भरभरून मला कमेंट करा, साथ द्या, मला सहकार्य करा आणि तुम्ही सगळ्यांनी जर मला प्रतिसाद दिला ना, साथ दिली ना, तर ही कमेंट, तुमची कमेंट जी आहे ना ती सरकारपर्यंत पोहोचते. त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही, मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना की सर्व ताई माझ्या व्हिडिओला हाईप करा. हाईप म्हणजे काय, तर तुम्ही लाईक करतात ना, लाईक केल्यानंतर एक असा पिवळ्या रंगाचा असा बाण येतो, म्हणजे चांदणी येते, स्टार येतं आणि त्याच्याखाली बाण येतो. तर तिथे तुम्हाला टच करायचं आहे आणि तिथे पॉईंट द्यायचे आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की बा आम्हाला पॉईंट दिल्याने पैसे येतात, तर आम्हाला तसं काही पैसे विसे काही येत नाही. बस फक्त एक मोटिवेशन म्हणून तुम्ही हा व्हिडिओ हाईप करा, आम्हालाही मोटिवेशन मिळते. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल हा पर्याय नक्की निवडा.